नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मित्रांनो, डिप्लोमा वर्सेस डिग्री केस तुम्हाला मी कोर्ट ऑर्डर वाचून दाखवलेली होती. डिप्लोमा वर्सेस डिग्री केसच्या संदर्भात जेवढ्या पण सुनवाई आहे तेवढ्या सुनवाई कंप्लीट झालेला आहे आणि कोर्टाने जो ऑर्डर आहे तो ऑर्डर राखून ठेवलेला आहे. आता कोर्ट ऑर्डर कोणाच्या बाजूने लागेल ह्या पाहण्याची उत्सुकता सगळ्यामध्ये असेलच, परंतु कोर्टामध्ये काय आर्ग्युमेंट झाले, काय तर्कवितर्क लावण्यात आले, त्याच्या काही आपल्याकडे डॉक्युमेंट्स आहेत. ते डॉक्युमेंटच्या आधारे मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोर्टामध्ये कोणत्या वकिलांनी काय तर्क लावला आणि कोणत्या जे आहे ते तर्कवितर्क लावण्यात आले. ठीक आहे, त्याच्यामध्ये जी आर महसूल विभागाचा आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसचा याच्यामध्ये लिहिलेला आहे की हे डॉक्युमेंट्स अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण महसूल व वन विभाग यांचा हे जी आर आहे की जो सांगतो वन विभागातील सरकारी नोकरीसाठी डिप्लोमा या क्वालिफिकेशनला बारावी क्वालिफिकेशनची इक्विव्हॅलंट समजावे अशीच ॲफिडेविट डी बी टीने कोर्टात कोर्टात त्यांची बाजू मांडण्यासाठी दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे डी बी टीने जी कोर्टामध्ये आपली बाजू मांडण्यासाठी ॲफिडेविट दिली आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की बारावी आणि डिप्लोमा हा समकक्ष समजण्यात यावा असं त्यांची भक्कम पुराव्याची बाजू अशी त्यांनी कोर्टासमोर मांडलेली आहे. ते बरोबर आहे. पेज नंबर दोनवरील दोन नंबरचा पॉईंट पाहावा. ठीक आहे, ते काही पेज असेल ज्या ज्यांनी जे ॲफिडेविटमध्ये दिलं असेल त्या पेज नंबरवरती दोन नंबरचा पॉईंट त्यांनी बघण्यासाठी सांगितलेला आहे. Diploma and twelfth qualification are equivalent at the G R, म्हणजे जी आरनुसार जो आहे तो महसूल विभागाच्या जी आरनुसार बारावी आणि डिप्लोमा हा समकक्ष आहे असे त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघूया मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, draft by advocate Sangharsh Waghmare, petition Sushant M Patil and at mat Aurangabad. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता advertisement Haryana S S C craft instructor दोन हजार एकोणीसची त्यांनी पुराव्यासोबत जोडलेली आहे, ॲफिडेविटसोबत जोडलेले आहे. हे डॉक्युमेंट्स हरियाणामधील क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पोस्टसाठीची जाहिरात आहे. यामध्ये पेज नंबर सहावरील कॅट नंबर चार व पेज नंबर सात पहा. त्यामध्ये क्राफ्ट इन्स्ट्रक्टर टर्नर या पोस्टसाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन हे डिग्री किंवा डिप्लोमा दिलेले आहे. यावरून असे सिद्ध होते की दुसऱ्या राज्यामध्ये पण क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पोस्टसाठी डिग्रीवाले अलो केले जात आहे. त्यांनी पण ही ॲडव्हर्टाइजमेंट डी जी टी आणि डी बी टीच्या अंडर येते, मग आपल्या राज्यात त्या पोस्टसाठी डिग्रीवाले का अलाव करू नये असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. ठीक आहे, कुणी तर जे डी बी टीच्या साईडने वकील होते त्यांनी. ठीक आहे, याच्यामध्ये त्यांनी दिलं आहे syllabus for the I T I trade is same throughout the India. ठीक आहे, याच्यानंतर त्यांनी दिलं आहे की if Haryana state is right then in Maharashtra degree should be allow. जर हरियाणामध्ये जर डि डिग्री अलो केली जात असेल I T I instructor पद करता तर ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा अलो केली जाऊ शकते. ठीक आहे, किंवा केली जावी असं त्यांचं म्हणणं आहे. If Haryana state is wrong then student of Haryana I T I risk. यामध्ये पेज नंबर तीनमधला तीन पॉईंटचा तीन पॉईंटचा पॉईंटशी हा higher education qualification in same stream line can be allow for lower post on lower qualification in same stream line असे म्हटलं आहे, जे की आपल्यासाठी सेम एज्युकेशन क्रायटेरिया आपल्या रिक्रुटमेंटमध्ये दिलेला आहे. तर डिग्रीच्या बाजूने डिग्रीला अलाउड करावं असं का करावं याच्यासाठी जे आर्ग्युमेंट दिले आहे त्यांनी, तर त्या आर्ग्युमेंट्समध्ये त्यांनी हे डॉक्युमेंट जोडलेले असेल, तर ॲफिडेविटमध्ये हे डॉक्युमेंट जोडलेले असेल तर ते डॉक्युमेंट्स त्यांनी तिथे दिलेले आहे. ठीक आहे, याच्यानंतरचं बघूया मित्रांनो. त्यानंतर दिल्ली गॅजेट दोन हजार सोळाचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये दिलं आहे की हे दिल्ली सरकारने काढलेले गॅजेट आहे की ज्यामध्ये क्राफ्ट इन्स्ट्रक्टर इलेक्ट्रिशियन या पोस्टसाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन क्रायटेरिया सांगितलेला आहे की ज्यामध्ये ट्वेल्थ प्लस डिग्री किंवा डिप्लोमा तीन वर्षाचा अलो केलेला आहे. म्हणजे दिल्ली गव्हर्नमेंटच्या राजपत्रामध्ये डिग्रीला क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पोस्टसाठी अलो केलेलं आहे. ठीक आहे, केलेलं आहे किंवा केलेलं असेल तर आपल्या राज्यात का अलो करू नये यासाठी या डॉक्युमेंट्समधील पेज नंबर सहा व सात पहा. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील पदभरतीसाठी शासनाने जे नियम ठरवले आहेत म्हणजे आदर्श सेवा प्रवेश नियमाचे अध्यादेश हे बऱ्याच वर्षापूर्वीचे असल्यामुळे ते कालबाह्य व सध्याच्या बदलत्या शैक्षणिक धोरणामुळे व त्या वेळच्या शैक्षणिक धोरणात आलेल्या फरकामुळे सध्या ते नियम चुकीचे ठरत आहेत, अशी जाहिरात लोकसत्ता पेपरमध्ये आलेली आहे व ती तंतोतंत बरोबर आहे, जी की सध्या I T I instructor या पोस्टसाठी हे एकोणीसशे त्र्याऐंशीचे जे जुने व बा कालबाह्य ठरलेले रूल्स अँड रेग्युलेशन हे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या अगोदर असलेल्या जुन्या शैक्षणिक धोरणाचा विचार करून व त्यावेळेस असलेल्या कमी संख्येचे इंजिनिअरिंग <coughs> डिग्रीधारक मुलांचा व जास्त संख्येने असलेल्या डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांचा विचार करून हे रूल्स अँड रेग्युलेशन बनवलेले सध्याच्या बदललेल्या शैक्षणिक धोरणामुळे वाढलेल्या डिग्रीधारक विद्यार्थ्यांच्या संख्येमुळे चुकीचे ठरत आहे. तसेच आपल्याकडे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या अगोदरचा कोणताही डाटा नाही. त्यावेळेस नोकरीसाठी डिप्लोमासाठी किंवा डिप्लोमासाठी डिग्री हे इक्विव्हॅलंट पण असू शकते. त्यामुळे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या आर आरमध्ये डिग्रीचा उल्लेख केला नसेल किंवा twelfth plus first first year engineering हे डिप्लोमाच्या इक्विव्हॅलंट असू शकते, म्हणजे समतुल्य असू शकते. त्यामुळे एकोणीसशे त्र्याऐंशीच्या आर आरमध्ये आपल्याला डिग्री या शब्दाचा उल्लेख दिसत नाही. त्यामुळे हे नियम कालबाह्य व चुकीचे आहेत, जे की एकोणीसशे त्र्याऐंशीच्या अगोदरची परिस्थिती बघून बनवलेले आहेत, जी की परिस्थिती सध्याच्या परिस्थितीशी विसंगत येते शैक्षणिकदृष्ट्या. त्यामुळे डी डी व्ही टीने सध्याची शैक्षणिक परिस्थिती पाहून I T I विद्यार्थ्याचे उज्ज्वल भविष्याचा विचार करून आताच्या रिक्रुटमेंटमध्ये हायर एज्युकेशन क्वालिफिकेशनवाल्यांना अलो केले आहे व मेरिट बेसिकवर त्यांचे सिलेक्शन केलेले आहे, जेणेकरून हा याची qualified staff I T I संस्थांना मिळावा. म्हणजे न हे डी व्ही टीच्या वकिलांनी दिलेल्या ॲफिडेविटमध्ये सांगितलेलं आहे की हायर एज्युकेशन क्वालिफिकेशनचे टीचर I T आयना मिळावे, त्यांची ज्या मुलांचे भविष्य घडावे याच्यासाठी ते आम्ही जे आहेत आहे ते हायर एज्युकेशन टीचरवाल्यांना अलो केलेलं आहे, असं यांचं ॲफिडेविटमध्ये म्हणणं आहे. ठीक आहे, डी व्ही टी यांच्या वकिलाचं किंवा शासनाच्या वकिलांचं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, परत त्यांनी सांगितलेला आहे बारावा नंबर, बाराव्या नंबरच्या पॉईंटमध्ये advertisement I T I Parbhani C H B दोन हजार तेवीस हे I T I Parbhani येथील craft instructor C H B तत्वावर भरण्यासाठी काढलेली जाहिरात आहे की ज्यामध्ये क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पोस्टसाठी डिग्री किंवा डिप्लोमा एज्युकेशन क्वालिफिकेशन क्रायटेरिया ठरवलेला आहे. मग प्रश्न असा उद्भवतो की same I T I same post फक्त ही पोस्ट सी एच बी या तत्वावर भरण्यात येणार आहे व आपल्या रिक्रुटमेंटप्रमाणे हीच पोस्ट परमनंट बेसिसवर भरण्यात येणार आहे. तर मग आपल्या same I T I instructor पोस्टसाठी या दोन जाहिरातीमध्ये सेम पोस्टसाठी वेगवेगळ्या एज्युकेशन क्वालिफिकेशन कसा काय घेऊ शकतात? ठीक आहे. म्हणून या जाहिरातीचा रेफरन्स घेऊन कोर्टाने डी व्ही टीने काढलेल्या रिक्रुटमेंटप्रमाणे डिग्रीवाल्यांना अलाव करून ही प्रोसेस कंप्लीट करून घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. कोणाचं? डी व्ही टी यांच्या वकिलांचं. त्यांनी आपल्या दिलेल्या ॲफिडेविटमध्ये सर्व पॉईंट मांडलेले आहे. ठीक आहे. याच्यानंतर आहे मित्रांनो advertisement I T I Ashti C H B दोन हजार तेवीस. ही पण सेम तासिका तत्वावर शिल्पनिर्देशक भरण्यासाठी जी जाहिरात आहे, जी की औद्योगिक प्रशिक्षण संस्था बीड यांनी प्रसिद्ध केलेली आहे की ज्यामध्ये शिल्पनिर्देशक हे पद भरण्यासाठी बारावी प्लस डिग्री किंवा डिप्लोमा हा एज्युकेशन क्वालिफिकेशन क्रायटेरिया ठरवलेला आहे. मग डी व्ही टीने जी सध्याची रिक्रुटमेंट प्रोसेस काढली आहे त्यासाठी शिल्पनिर्देशक या पोस्टसाठी बारावी प्लस डिग्री धारकांना त्यास सामावून घेण्यासाठी विरोध कशासाठी होत आहे व असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. नंतर आहे जी आर आरोग्य भरती एलिजिबिलिटी क्रायटेरिया दोन हजार चोवीस. ठीक आहे. आरोग्य भरती सुधारित पात्रता जी आर गट ड संवर्गातील पुरुष परिचर व स्त्री परिचर पदासाठी शैक्षणिक पात्रतेच्या निकषांबाबत डिप्लोमा इन इंजिनिअरिंग ही पदवी बारावी विज्ञान शाखेची समतुल्य असण्याबाबत. ठीक आहे. म्हणजे डिप्लोमा इन इंजिनिअरिंग ही पदवी जी आहे बारावी विज्ञान शाखेच्या समतुल्य आहे असं यांचं म्हणणं आहे. परत जो त्यांनी एक ॲफिडेविट जोडला आहे ते म्हणजे Dilip Kumar Garg and others versus U P P W D state Supreme Court. ठीक आहे. Between the junior engineer of the P W D department of the U P government who are degree holder and those who are only diploma holders. The degree holder junior engineering, जर इथे डिग्री होल्डर ज्युनियर इंजिनियर आहेत ते एस सीमध्ये गेले होत एस सीमध्ये गेले होते ते अगेन्स्ट डिप्लोमा होल्डर्स ज्युनियर इंजिनियरच्या. ठीक आहे. याच्यानंतर डिग्री होल्डरचा असा म्हणणं होतं की आम्ही हायर क्वालिफाईड आहोत म्हणून आम्हाला ए ईला प्रमोट करा आणि डिप्लोमाला करू नका. ठीक आहे. हायर क्वालिफाईड असल्यामुळे आम्हाला ए ईला असिस्टंट इंजिनियरला प्रमोट करा आणि डिप्लोमाला करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यानंतर तर इथे एस सीने आर्टिकल चौदाचा हवाला देत सांगितले की डिप्लोमा आणि डिग्रीला इक्वल ट्रीट करा, म्हणजे इक्वल समजा. मग आपल्या केसमध्ये पण डिप्लोमा आणि डिग्रीला इक्वल ट्रीट करता येईल. सेम आर्टिकल चौदाचा हवाला देत जे एस सीने दिला आहे त्या केसमध्ये. ठीक आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने या केसमध्ये जो हवाला दिला आहे तो देऊन आपल्याला डिप्लोमा आणि डिग्रीला समतुल्य सांगता येईल असं यांचं डी व्ही टीच्या वकिलांचं म्हणणं आहे. So according to S C diploma is equal to degree here असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. ॲफिडेविटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे.
तर आहे मित्रांनो.
Refer para twenty six thirty R R nineteen eighty three. तर आर आर नाईन्टीन एटी थ्रीचा पूर्ण जो रूल आहे, जे राजपत्रक आहे, ते परिपत्रक आहे, मी तुम्हाला वाचून दाखवलेलं होतं. त्याची पी डी एफसुद्धा तुम्हाला दिलेली होती. ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो आर आरवरचा व्हिडिओ बघून घ्यावा, चॅनलला उपलब्ध आहे. ठीक आहे. नंतर point number four, in R R say that recruitment authority can relax experience plus recruitment authority can relax percentage criteria also. It means the requirement this means recruitment authority has higher to modify relax the said rules. R R is the old documents and flexibility in the R R is accepted. Hence higher educational qualification can be considered. म्हणजे ठीक आहे, आर आर जे आहे ते फार जुने असल्यामुळे आताचे जे हायर एज्युकेशन आहे, हायर क्वालिफिकेशन आहे, त्याला कन्सिडर करण्यात यावे असं त्यांनी जोडलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, जे डी बी टीच्या वकिलांनी म्हणता येईल किंवा जे गव्हर्नमेंटच्या वकिलांनी जे आर्ग्युमेंट दिलेलं आहे, जे ॲफिडेविट कोर्टामध्ये दिलेलं आहे, त्याच्या बाजूने म्हणजे को डिग्रीला का अलाउड करावं असे ॲफिडेविट त्यांनी कोर्टामध्ये दिलेलं आहे. आता जो निकाल आहे मित्रांनो तो मॅट कोर्ट लवकरात लवकर द्यावी अशी इच्छा सर्वांची असेल. दहा ते बारा दिवसाच्या आत जे आहे ते वकी आर आपल्याला निकाल बघायला मिळू शकतो या केसमधला. आता तो डिप्लोमाच्या बाजूने लागतो की डिग्रीच्या बाजूने लागतो ते पाहण्यायोग्य आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, निकाल कोणाच्याही बाजूने लागले तरी जे जर डिग्रीच्या बाजूने लागला तर समजा डिप्लोमावाल्या मुलांचं नुकसान आहे आणि डिप्लोमाच्या बाजूने लागला तर डिग्रीवाल्यांचं नुकसान आहे. मित्रांनो, मेहनत जी आहे ती सर्वांनी सारखीच केलेली आहे, सर्वांनी पेपर दिलेला आहे, त्याच्यामुळे जो निकाल आहे तो कोणाच्या बाजूने लागला तरी एका साईडचे नुकसान होणार आहे. तरी जे नुकसान होऊ नये आता याच्याकरता काहीतरी तोडगा न्यायालयाने काढायला हवा. आता मधातला तोडगा न्यायालय काढते की एका साईडने निकाल देते हे पाहण्यासारखं राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे आता लवकरात लवकर जे आहे मित्रांनो निकालाची प्रतीक्षा करत आहे. आजचा सोमवार होता, आजचा म्हणजे सगळ्यांना जे आहे आजच्या तारखेपर्यंत जे कोर्टाने जे आहे ते आपलं सबमिशन द्यायला सांगितलेले होते, सबमिशन सर्वांनी दिलेले असेल आताच्या टायमापर्यंत. आता लवकरात लवकर जे निकाल आहे तो निकालाची अपेक्षा लोकांना आहे किंवा विद्यार्थ्यांना किंवा भरती प्रोसेसला आहे. सर भरतीशी जे सर्व विद्यार्थी निगडीत असेल त्यांनाच निकालाची प्रतीक्षा आहे. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती आली तर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य चॅनलच्या माध्यमातून नेहमी केले जाईल. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Yeah.